नमस्कार मित्रांनो, मी सौरभ. मागच्या व्हिडिओपासून आपण पर्सनल फायनान्सच्या सिरीजला स्टार्ट केलेली आहे. त्याचे मुख्यतः चार पिलर बघायला मिळतात. त्यातला फर्स्ट आणि सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट जो आहे तो आहे Budgeting. तर त्याबद्दल आपण इन डिटेलमध्ये जाणून घेऊयात. सर्वात प्रथम Budgeting करणे आज का गरजेचे आहे हे बघूयात. सपोज तुम्हाला एका लोकेशनवरती पोहोचायचं आहे, पण त्यासाठी तुम्ही तुमचं करंट लोकेशन ऑन नाही केलं तर तुम्हाला डायरेक्शन कळणार नाही. ज्यावेळेस तुम्ही तुमचं करंट लोकेशन ऑन करता त्यावेळेस काय डायरेक्शन असणार आहे, किती डिस्टन्स असेल व किती वेळ लागू शकतो हे आपल्याला कळतं. तर तशाच पद्धतीने तुमचा इन्कम किती आहे, त्यानंतर फिक्स्ड एक्सपेन्सेस किती आहे, त्यानंतर व्हेरिएबल एक्सपेन्सेस किती आहे, त्यानंतर पिरियॉडिक एक्सपेन्सेस किती आहे, तर याचं कॅल्क्युलेशन आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे फायनल अमाऊंट येईल की जे आपल्याला आपली ॲक्च्युअल सिच्युएशन सांगेल. पण आपण बघितलं की यू पी आयचा जो ॲक्सेस आहे ना तो इतकी इतका इझी झालेला आहे की आपल्याला असं वाटतं की आपल्या लक्षात राहील की जो खर्च होतोय यू पी आयने, पण तसं होत नाही. आपल्याला जर का मागचे दहा यू पी आय ट्रान्झॅक्शन विचारले की कुठे कुठे दिले होते तर ते आपल्याला सांगता येणार नाही. त्यामुळे याचं एक कॅल्क्युलेशन असणं गरजेचं आहे आणि ते कशा पद्धतीने केलं जाऊ शकतं हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात. Okay, thank you.